गगनबावडा तालुक्यातील वेतवडे फाटा इथं दुचाकीनं धडक दिल्यानं शहिदा नाकाडे गंभीर जखमी झाल्या होत्या. दीड महिन्यांपूर्वी झालेल्या अपघातानंतर त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते, पण खर्च परवडत नसल्यानं नातेवाईकांनी नाकाडे यांना सीपीआरमध्ये आणलं. पण अपघात विभागात प्रचंड गर्दी होती, त्यामुळे रुग्ण स्ट्रेचरवरच पडून होत्या. त्यानंतर नातेवाईकांनी जबरदस्तीनं नाकाडे यांना सीपीआरच्या अपघात विभागात दाखल केलं, पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर नाकाडे यांच्या नातेवाईकांनी cpr प्रशासनाला धारेवर धरलं. गगनबावडा तालुक्यातील तिसंगी इथं राहणाऱ्या अठ्ठावन्न वर्षांच्या शहिदा नाकाडे यांचा सव्वीस जूनला अपघात झाला. एका दुचाकीस्वारानं धडक दिल्यानं शहिदा नाकाडे गंभीर जखमी झाल्या होत्या. नातेवाईकांनी त्यांना Kolhapur आतील एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं, पण तिथला खर्च परवडत नसल्यानं सुमारे दीड महिन्यानंतर आज सकाळी साडे अकरा वाजता शहिदा नाकाडे यांना सीपीआरमध्ये आणलं. त्यावेळी सीपीआरच्या अपघात विभागात प्रचंड गर्दी होती. बराच वेळ रुग्ण स्ट्रेचरवरच होता. या दरम्यान रुग्णवाहिका चालक प्रथमेश मोरेनं रुग्णवाहिकेतील ऑक्सिजन नाकाडे यांना लावला. अर्धा तासानंतर नातेवाईकांनी अक्षरशः जबरदस्तीनं त्यांना अपघात विभागात दाखल केलं, पण तिथं ऑक्सिजन सुविधा नव्हती. त्यानंतर दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास शहिदा नाकाडे यांचा मृत्यू झाला. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप करत नातेवाईकांनी cpr प्रशासनाला धारेवर धरलं. गगनबावडा पंचायत समितीचे माजी सभापती बंकट थोडगे यांनीही सीपीआरमधील हलगर्जीपणाविरोधात संताप व्यक्त केला. लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड आणि अन्य कर्मचाऱ्यांनी नातेवाईकांची समजूत काढली, तर आरोग्यसेवक बंटी सावंत यांनीही विनंती केल्यावर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला.